अर्ध तोंड दिसायला.
तर बघा, घरी असलं की माझा असाच अवतार असतो. डोकं वगैरे धुतलेलं होतं. आज दोन तीन दिवस झालं आबाळ वगैरे येतं आहे, तर त्यामुळे बाहेर पण ऊन नाही आहे आणि केस पण वाळलेले नव्हते, त्यामुळे डोकं विचरलंही नाही आहे आणि तसंच आहे. तर हे बघा, लाडूसाठी जो गूळ वितळवते ना तो ठेवलेला आहे वितळायला. आणि इथे हे जी आपलं मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं सगळं ड्रायफ्रूट जे आहेत ते मिक्स केलेले आहेत. साहित्य तुम्हाला कालच दाखवलेलं आहे मिक्सरमध्ये. काल भाजून ठेवलं होतं, रात्रीच हे करायला घ्यायचं होतं मला, पण ते रात्री नाही झालं माझ्याच्यानं, म्हणून आत्ता करत आहे. तर चला, गूळ थोडासा वितळून घेईपर्यंत थोडंसं नॉर्मली फ्रेश झालेली आहे मी. आणि गूळ आपला वितळून झालेला आहे. याला काय आपल्याला चाचणी वगैरे येऊन द्यायची नाही, कारण कडक झालं की लवकर थंड होतं आणि त्याचे आपल्याला लाडू वगैरे बसत नाहीत. तर त्यासाठी फक्त वितळून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि थोडासा हे करून घेणार आहे. हे बघा, नंतर चाचणी टाईप झाला ना तो लगेच कडक होतो. तर चला, हा जो थोडासा मिक्स व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते आणि हा जो व्हिडिओ आहे तो दोन तीन दिवसापूर्वीचा आहे. करंज्या केलेल्या आहेत तर आणि ही सगळी मी गॅलरीतला जो व्हिडिओ वगैरे होते ना ते काय केलेले आहेत मी सगळे डिलीट केलेले आहेत. मग नंतर काय होतं, फोन हँग वगैरे पडतो किंवा खूप म्हणजे लोडिंग घेतो प्रत्येक म्हणजे व्हिडिओ एडिट करायलासुद्धा, व्हिडिओ शो करायलासुद्धा, त्याचबरोबर फोटो वगैरे काही पण काढायला. तर त्यामुळे पूर्ण जी मेमरी आहे ना ती म्हणजे क्लीन केलेली आहे मी. असो ते व्हिडिओ वगैरे डिलीट करताना ह्या करंज्याच्या पानाचा सारणाचा सगळा जो व्हिडिओ आहे ना तो डिलीट झालेला आहे. असं सगळ्यांनी फराळ केलेला आहे. सगळ्यांना करंज्याची रे रेसिपी काही एवढी अवघड वगैरे नाही आहे आणि सर्वांना येते. पण माझ्या एकूण काय झालेलं आहे, सगळे जे आहेत ते मी लाटून घेतलेले आहेत आणि लाटून घेतल्याच्या नंतर थोड्याशा हडकतात त्या, म्हणजे सुकतात ना, तर त्यावेळेस त्याच्यातून ज्यावेळेस आपण तळायला टाकतो ना तर त्या फुगतात आणि फुगले की काय होतं, त्याची जी आपण तोंड असतात ना ते उलतात लगेच, म्हणून त्यातलं सारण जे आहे ना ते बाहेर येतं. तसंच काहीसं झालेलं आहे. हे बघा, असं फुटल्यामुळे थोडंसं त्याचं सारण जे आहे ना ते बाहेर आलेलं आहे आणि तेलामध्ये सगळीकडे झालेलं आहे. तेल पण खराब झालं, सारण पण बाहेर आलं आणि करंजीमध्ये तेलसुद्धा गेलेलं आहे. त्यामुळे थोड्याशा तेलकट झालेले आहेत. आणि आजकाल थोडं बी तेल जास्तीचं झालं की सगळेच जण खायला नानू करतात. तर असो, आता ह्या फुटल्याच्या नंतर काय करता येणार नाही, होईन तेवढं मी दाबण्याचा प्रयत्न तर केला, पण ती काय झालेलं आहे, तळताना मात्र फुटलेले आहेत. गरम गरम तरी खाल्ल्या सगळ्यांनी, बाकीच्या जे आहेत तर जशा आवडतील तशा खातात. तर छान झालेल्या आहेत तिळाच्या करंज्या, सगळ्यांना आवडतात. पण असं तेल वगैरे आजकाल जास्त नको म्हणायला, मुलांना नाहीत आवडत जास्त, भावाला मला आणि ह्यांना आवडतात. पण ह्यांनी एकदा दोनदा खाल्ल्या तर बाकीच्या अजून आहेत. असो, मी करंज्या वगैरे करून घेतल्या. ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी गूळ जो आहे तो वितळून घेतलेला आहे, चाचणी वगैरे येऊन त्याला दिलेली नाही आहे. साहित्य दाखवते तुम्हाला मी काय काय घेतलेलं होतं. साहित्य जे आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे डिंक जो आहे तो मी तळून घेतलेला आहे.
लाडू बनवायचे होते मला, पण लाडू बनवायला काही वेळ नाही भेटला, म्हणलं जाऊ दे आता ते बनवण्यापेक्षा हेच बनवते.
खारका जे आहेत त्यासुद्धा तूप टाकून भाजून घेतलेले आहेत, त्याचबरोबर बदाम भाजून घेतलेले आहेत, काजू भाजून घेतलेले आहेत, थोडेसे मनुके होते ते मात्र कच्चेच टाकलेले आहेत.
मग खारका जे आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत, बदाम घेतलेले आहेत. हा जो आहे तो डिंक आहे आणि हे आहेत आपले काजू आणि हे आहेत शेंगदाणे.
आणि ते मिक्सरला हे सगळं बंद कर म्हणजे मिक्सरला बारीक करताना टाकलेले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत.
तर हे जे सर्व साहित्य आहे ते मी तूप टाकून भाजून घेतलेलं आहे.
शेंगदाणे पण जवळपास पाऊण किलो जवळ आहेत. ही आहे आपली सकाळची रांगोळी. प्रतीक्षाने किती छान सुंदर आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे. हा गूळ जो आहे त्याच्यासाठी मी काय केलेला आहे, कट करून घेतलेला आहे अगोदर आणि नंतर वितळवायला ठेवलेला आहे.
ती हा गूळ जो आहे तो मी वितळून घेत आहे.
गूळ घेतलेला आहे एक किलोमधला, एक दोन चार छटा किंवा पावभराजवळ मी ठेवलेला असेल. तर तो का ठेवलेला आहे, पहिली जी पावभराची ढेप होती ना ती एक्स्ट्राची होती, ती घातलेली आहे आणि ही एक किलोची जी ढेप आहे ना त्याच्यामधला थोडासा ठेवलेला आहे. ह्याला असं स सारखं सारखं हलवत राहायचं आहे, कारण एकाच जागेवर वितळून तो करपण्याची शक्यता असते आणि सगळीकडे तो मिक्स होत नाही. थोडासा एकीकडे विरघळायचा राहतो आणि एकीकडे करपून जातो, त्यामुळे ह्याला थोडंसं हलवत राहायचं आहे आपल्याला सगळा वितळेपर्यंत. पटकन वितळतो, जास्त काही वेळ नाही घेत हा.
सर्व मिश्रण जे आहे ते माझं काढून झालेलं आहे.
आणि ह्या सर्व मिश्रणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बस, याला चाचणीची वगैरे कुठलीही गरज नाही आहे. आणि गेल्या वेळेस माझ्याकडून थोडेसे जास्त गोड झाले होते, ह्या वेळेस मात्र नाही झालेले. आणि ह्यावेळेस डिंक वगैरे असल्यामुळे थोडासा गोड तर पाहिजेच होता त्याला, आणि डिंक हा आपल्या हेल्थसाठी चांगला असतो.
छान वितळलेलं आहे बघा.
सगळ्यांना आता फराळाचं वगैरे खाऊन कंटाळा तर आलाच असणार आहे, त्यासाठी थोडंसं हेल्थकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून म्हटलं चला आता सगळ्यांनी गोड गोड खाल्लेलं आहे, थोडेसे हेल्थसाठी आपले म्हणजे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा लाडू वगैरे बनवूया. असं काही कोणी प्रत्येकजण रोज दोन खारका घेऊन खात नाही किंवा दोन बदाम घेऊन खात नाही, तर तर त्यासाठी म्हटलं आपण लाडू बनवून ठेवूया. त्यापेक्षा एक एक लाडू दोन दोन लाडू जसे खातील तसे खाऊ देत, जेवढ्या दिवस जातील तेवढे दिवस जाऊ दे, पण तेवढं जसं खातील तसं लाडू बांधल्याच्या नंतर तरी खातात.
गरम गूळ ह्यामध्ये ओतल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं पोळू नये किंवा भाजू नये याची आपल्याला शे काळजी घ्यायची आहे. गरम गुळाचे चटके एवढे खूप जास्त बसतात ना, मी थोडंसं साईडनंच हे केलं तरी पण ते गरम थोडंसं लागलं की हाताला चटका बसतो. असो, त्यामुळे आपल्या झाऱ्यानं उल उलटण्यानं किंवा काहीही घ्या तुम्ही दुसरं कशाने हलवू शकता मिक्स करण्यासाठी, तर हाताने मात्र करायचं नाही, कारण गूळ गरम खूप म्हणजे खूप चटका बसतो याचा. तर असं मी सगळं मिक्स मिश्रण जे आहे ना ते काय केलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. ते एकदा मिक्स झालं की याला बांधायला जास्त काही त्रास नाही येत, कारण चासणीचे वगैरे बिना पाकाचे वगैरे जे लाडू आपण बनवतो ना त्याला मात्र खूप टेन्शन असतं, पण ह्याला मात्र काहीही टेन्शन नसतं. हे लाडू पटकन होतात आणि सोपे आहेत हे लाडू, तर करायला हेच लाडू सोपे आहेत सगळ्यातपेक्षा आणि शरीरासाठी सुद्धा हेल्थी आहेत. चला, ह्या वर्षी तर थंडीचा दिवस म्हणून काही वाटतच नाही, कारण पाऊसच चालू आहे. एक चार आठ दिवस झाले की पावसाचं आगमन आहेच. असो, सगळं मिक्स करून झालं की मी काय केलेले आहेत, लगे हात लाडू जे आहेत ते वळून घेतलेले आहेत. बांगडी माझ्या हातात एक एकच दिसत आहे. दोन वेळेस झालं माझ्याकडून स्वयंपाक करताना बांगडी फुटलेली आहे. खूप भीती वाटते मला, काच कुठेतरी बारीक काच हा कुठेतरी पडतच असतो, पण तो मला झाडून काढताना सापडला नाही ना कशात आढळला नाही. नेमका गेला कुठे काय माहीत, दाताखाली जाण्याचा किंवा तो लागण्याची खूप भीती वाटते आणि ते एक दोन दिवस तरी डोक्यामध्ये राहतोच बाबा आपल्याकडून. बांगडी फुटली होती, काच कुठे पडला असेल आणि कुठे गेला असेल त्याची असो, पण आता आढळला तर नाही आहे कुणाला माहीत नाही आता कुठं पडला आहे तो. गेल्या वेळेस पण तसंच झालं, पण तोही नाही आढळला. ती एक मेहरबानी आहे, आढळला नाही पण कशात लागलासुद्धा नाही आहे ते, कारण काच हा पदार्थ खूप घातक आहे. मला तर आता खूप भीती वाटायला लागली. तर चला, इथं लाडू जे आहेत ते आता मी बांधायला सुरुवात केलेली आहे आणि एक एक करून लाडू सगळे बांधून घेतलेले आहेत. सोपे आहे त्याचे लाडू बांधायला, काही टेन्शन नाही आहे. वेळ तर कुठल्याही गोष्टीला लागतो, पण जास्त नाही लागत ह्याला वेळ, होऊन जातात पटकन.
असं लाडू पुसून घ्यायचं असतं.
लाडू वगैरे बांधून झाले की मी प्रतीक्षाला म्हटलं तू एक देवापाशी लाडू ठेव प्रसाद म्हणून, आणि नंतर बाकीचे जे आहेत ते भरून ठेव. लास्टचे ज्या वेळेस दोन लाडू माझे बांधायचे राहिले त्यावेळेस प्रतीक्षानं लाडू वगैरे जे आहेत ते भरून ठेवलेले आहेत. तर चला, प्रत्येक वेळेस मी डिंक टाकत नाही, ह्यावेळेस डिंकाचे लाडू म्हणता येतील, कारण डिंक टाकलेला आहे भरपूर. मी गेल्या महिन्यातच आणून ठेवला होता, पण तो कशातच मी यूज नाही केला. म्हटलं चला लाडूमध्ये आपण यूज करूया. नमस्कार, बघा दोन तीन दिवस झालं खूप आभाळ येत आहे, वातावरण कसं झालेलं आहे. कपडे बघा इथं वाळू घातलेली आहेत आणि ही बघा येऊन जाऊन येते, मला खूप बोर होईल, मला कुठंतरी घेऊन चला. आता हिला कुठं घेऊन जावं कामाने आणि त्या घरच्या कामाने कुठं वेळ भेटतंय, कुठंतरी घेऊनच चला म्हणते. आणि ह्यांनी बघा येतात की असं झोपतात. मी काम करून आलो, मला झोपू दे, मला झोपू दे. येऊन जाऊन त्या झोपायचंच येडं लागलेलं असतंय. काय करावं ह्याचं मला काही सुचतच नाही. बघा फोन नाही डोकं पागल केले त्यांच्या फोननं, हिच्या फोननं, ह्यांच्या फोननं आणि झोपीनं. माझा पण फोन असतो, पण माझा मी असं काम करत करत बघत असते. आणि त्यातमध्ये बघा बघा ॲक्शन बघा. तर चला
आज प्रतीक्षानं असं सजवलं होतं बघा.
तर चला मी इथं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाडूचा नैवेद्य दाखवलेला आहे.
तर इथं जे सगळे फुलं संपलेले होते, प्रतीक्षानं थोड्याशा कळ्या ज्या आहेत ना त्या काढून काढून थाळी जी आहे ती देवाची म्हणजे दिव्याची ती सजवलेली आहे थोडीशी.
आज पूजेला फुलं संपले होते. बघा, पूर्ण असं चमकीचंच ब्लाऊज आहे.
आणि ही ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे मी दीपावलीच्या साडीतलं.
बघू आता कसं कसं येतंय तर.
तर हा कलर कशावर पण मॅच होईल असा आहे. तर कसं वाटतंय काय माहीत आता.